नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. नागपंचमी विशेष आज आपण पारंपरिक पदार्थ असं आपण बघणार आहे, ते म्हणजे श्रावण बोललं की पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा ह्या सणापासून आपले बाकीचे सण गणपती, गौरी, बाकीच्या सणांना सुरुवात होते. तर नागपंचमीपासून आपला हा श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. तर आपण पहिल्या सणाला अशा patolya बनवतात, गव्हाची खीर बनवतात, लापसीची खीर. तर त्याप्रमाणे आता आपण काय करायचंय, patolya बनवायचेत आपण हळदीच्या पानातील साहित्य. इथे मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे भागीरथी तांदळाचं पीठ आहे. एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, तापवलेलं दूध आहे आणि सव्वा वाटी आपल्याला गूळ लागणार आहे. काजू बदाम घेतलेत आवडीप्रमाणे, साखर घेतली दोन चमचे, वेलची पावडर, खसखस आणि तीन नारळाचा चव घेतलेला आहे, खोवून घेतलेला आहे. हे आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे आणि मस्त खमंग असं सारण कसं भाजायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हेच सारण सेम आपण मोदकासाठी पण वापरू शकतो. आता आपल्याला ह्यासाठी परतण्यासाठी तूप पण लागणार आहे. हे घरगुती तूप केलेलं आहे आणि गावावरून पानं आणलीत त्यामुळे ती थोडीशी अशी सुकलेली अशी आहेत, पण त्याचा सुगंध अजूनही छान आहे. आणि आता आपण पहिल्यांदा पीठ मळून घेऊया. पीठ उकडून घ्यायचंय. तर यासाठी मी एक तांब्या भरून पाणी घातलंय कढईमध्ये, साखर घातलेली आहे, कारण आपण वरचं जे पीठ असतं ते प गो पचपचीत लागतं, म्हणून तर ते थोडासा गोडसरपणा येण्यासाठी त्या पिठाला त्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे. म्हणजे पीठ असं चांगलं लागेल, वरचं आपल्याला खाताना पिठाळ लागणार नाही. दूध घातलेलं आहे अर्धी वाटी, त्यामध्ये अजून वरून मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे, दोन चमचे तूप घातलेलं आहे, म्हणजे तुपाचा पण सुगंध पिठाला मस्त असं येईल. यामध्ये पाणी घातलेलं आहे अजून मी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. दूध घातल्यामुळे आहे ना मग आपले patolya ते एकदम पांढऱ्या शुभ्र अशा होतात. आता आपण हे पीठ घेतलेले आहे याच्यामध्ये अर्धा किलो, ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचे, ढवळून घ्यायचे, चांगलं उकड करून घ्यायचे. एकदम परफेक्ट उकड उकड होते याची आणि मस्त अशा patolya modak मस्त एकदम होतात त्या पिठाच्या. एकदा आपण पाण्यामध्ये चांगलं हे पीठ मिक्स करून घेतलं की मग आपल्याला झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी तसंच पीठ ठेवून द्यायचे, गॅस बंद करून. त्यानंतर मग आपण पीठ मळून घ्यायचे, थोडंसं पाण्याचा शिंपडा घे मारायचा आहे आणि थंड पाण्याचा, आणि पीठ मळून घ्यायचे. आता हे चांगलं पीठ मिक्स करून झालेलं आहे.
आता गॅस बंद करते मी आणि यावरती झाकण ठेवून आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ठेवून देऊया. आणि त्यानंतर मग आपण सारण करून घ्यायचे. मस्त असं खमंग सारण करून घ्यायचे. पीठ चांगलं मिक्स झालं ना की मग गुठल्या राहत नाहीत, नाहीतर काही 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 ठिकाणी आहे ना पिठाच्या गुठल्या राहतात, मग तसं होऊ नये म्हणून तर पीठ चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. ही टीप लक्षात ठेवा. पीठ चांगलं मिक्स झालं की मग पिठाच्या गुठल्या राहणार नाहीत आणि पीठ चांगलं मळता येईल आपल्याला. आता आपण हे असंच दहा ते बारा मिनिटासाठी ठेवून देऊया. आता आपण सारण करूया. इथे मी दोन चमचे तुपामध्ये काजू आणि बदाम घेतलेले आहेत. काजू बदाम पहिले थोडेसे आपण भाजून घ्यायचे. त्याच तुपामध्ये मी इथे दोन ते अडीच चमचे खसखस घेतलेली आहे. खसखस चांगली तुपावरती खरपूस भाजली की मग आपण इथे खवलेला खोबरं आहे, ओला नारळ आहे ते घालायचे यामध्ये. आणि त्याचबरोबर गूळ पण घालायचे. गूळ घेतले मी यामध्ये सव्वा वाटी गूळ घेतले. हे गूळ आहे ते काळं गूळ घेतलेलं आहे मी. पहिला एक वाटी घातले, नंतर वरून परत पाव वाटी घातले. आता आपण हे चांगलं मंद आचेवरती चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. आपलं सारण भाजून होते तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घ्यायचे. इथे परातीमध्ये मी पीठ काढून घेतले. मस्त असं पीठ मऊ हे झालेलं आहे, उकडलेलं आहे छान असं. थोडंसं पाण्याचा हात घेऊन आपण हे पीठ मळून घ्यायचे आणि पीठ मळून झाल्यानंतर एक ते दोन चमचे तुपाचा हात घेऊन आपण चांगलं पीठ मळून घ्यायचं. एकदम चिकट असं पीठ होतं. पीठ मळताना तुम्ही बघू शकताय मस्त असं पीठ झालेलं आहे, मळायला चांगलं असं आलेलं आहे. कुठेही गुठल्या राहिलेल्या नाहीत पिठाला, कारण पीठ पिठाची उकड आहे आपली ती चांगली झालेली आहे. मस्त अशी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे पिठाच्या पाण्याचं पण, म्हणजे आपण पाणी घेतलं त्याने पीठ पण. आता इथे सारण पण आपलं चांगलं असं मस्त भाजून आले झालेलं आहे आणि मस्त असं तुम्ही दिसत असेल तुम्हाला की कलर काय भारी आलेला आहे, सुरेख एकदम कलर आलेला आलेला आहे. काळा गूळ वापरायचा आहे त्यामुळे कलर एकदम मस्त येतो. तो पांढरा गूळ वापरला तर कलर असा छान असा येत नाही. आता इथे मी अर्धा चमचा जायफळ आणि वेलची पावडर घेतलेली आहे. आता इथे काजू बदाम मी इथे स्लायसरने स्लाइस करून घेते. हे एकदम सोपं काम होतं, म्हणजे जास्त सुरीने कापायची आपल्याला हे पडत नाही, गरज पडत नाही. तर या ह्याच्यामध्ये आपण बदाम आणि काजू असे स्लाइस करून घ्यायचे. एकदम मस्त असं हे भांड्यांच्या दुकानामध्ये आपल्याला मिळेल मिळून जाईल किंवा ॲमेझॉनवरती पण मिळेल. मस्त असं हे स्लायसर आहे, ह्याच्याने कोबी कांदा वगैरे सर्व चिरू शकतो आपण. एकदम भारी असं युजफुल आहे. अशा प्रकारे मी इथे काजू आणि बदाम स्लायसरने कट करून घेतलेले आहेत आणि आता ते आपण सारणामध्ये घालून घ्यायचे. सारण झालेलं आहे. आता त्यावरती आपण हे काजू बदाम घालून मिक्स करून घेऊया. आता इथे पीठ जे आपण मळून ठेवलेले त्याच्यावरती मी रुमाल ठेवलेला, कारण ते सुकू नये म्हणून तर. आणि ते सारण झालेलं आहे. वरून थोडेसे मी मनुके घातलेले आहेत, काळे मनुके.
आता इथं हळदीची पानं काही मोठी होती, काही छोटी होती. तर मोठी होती त्यांनामधून मी दोन दोन भाग केलेले आहेत अशा प्रकारे. हे बघा, आता आपण एक पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे पेढ्याच्या आकारा एवढा. आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण थापून पण करू शकतो, मी लाटून करते. थापून एवढं पातळ होत नाही म्हणून तर मी लाटून करते. आणि आपण लाटू पण शकतो हे. आणि असं सेम मोदकाचं पण आपण करू शकतो. हीच प्रोसेस, फक्त आपल्याला मोदकाच्या पाकळ्या करायला लागतील, एवढाच फक्त फरक. आणि मस्त अशी मोठी मी पोळी लाटून घेतलेली आहे ह्याची. आता ही पोळी जी लाटून घेतलेली आहे एकदम पातळ अशी झालेली आहे. आता ही हळदीच्या पानावरती आपण ठेवून द्यायची आणि थोडीशी थापून घ्यायची, म्हणजे बोटांचा आपला ठस्सा आहे ते फक्त थोडंसं असं उठवायचे त्याच्यावरती अशा प्रकारे. आणि आता यामध्ये सारण मस्त असं दाबून भरायचं आहे. कमी सारण भरलं तर मग आपल्याला खाताना पीठच लागणार, म्हणून तर भरपूर असं सारण भरायचंय. अशा प्रकारे आपण हे दुमडून घ्यायचे, फोल्ड करायचे. सारण मस्त असं दाबून भरलेलं आहे. आणि बाजूची बाजूने आहेत ते कडा आहेत आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत, म्हणजे सारण बाहेर निघू शकत नाही. अशा प्रकारे ह्या पिठामध्ये भरपूर अशा patolya झालेल्या आहेत. करंजा पण मी केलेल्या आहेत ह्याच्यातूनच. आणि मस्त अशा फक्त दोन ह्याच्या मोदकाचं दोन पातोळ्यांचं पीठ फक्त राहिलेलं माझ्या ह्याच्यामध्ये, एवढ्या पिठामध्ये. आणि सारण माझं बरोबर झालेलं आहे यामध्ये, कारण मी मोठ्या मोठ्या patolya केलेल्या, छोट्या जर केल्या असत्या तर बरोबर सारण म्हणजे पुरलं असतं, पीठ झालं असतं. आता आपण हे सर्व patolya करून घेतलेत तशाच प्रकारे. आता मी तर पाणी उकळून ठेवलेले आहे अगोदरच. पाणी उकळतं पाहिजे खाली स्टीमरमध्ये. आणि आता त्यावरती आपण ह्या patolya ज्या केलेल्या आहेत हळदीच्या पानातील त्या ठेवून द्यायच्या. एक दहा मिनिटासाठी आपण वाफवून घ्यायचे. फक्त दहा मिनिटामध्ये होतात आणि मस्त अशा झटपट आणि पटकन. आणि हळदीच्या पानाचा जो सुगंध येतो तो विचारू नका, एकदम भारी असा. आणि हळदीच्या पानाचा जो रेषा असतात ना, डिझाईन असते ती एकदम अशी पातोळ्याने एकदम भारी दिसते. आणि एकदम असा उघडल्याबरोबर असा पातोळ्यांचा कलर आणि एकदम असा तो सुगंध हळदीच्या पानाचा एकदम भारी असा. हळदीच्या पानाच्या patolya आपल्या असा स्टीम करून झालेल्या आहेत मस्त असा दुधाबरोबर आणि वरून तुपाची धार असं सोय हे करायचं आणि सर्व करायचा. मस्त अशा हळदीच्या पानातील patolya तयार झालेल्या आहेत. नागपंचमी विशेष तुम्ही पण करा. आता हळदीच्या पानातील patolya मस्त अशा गरमागरम तयार. आता इथे मी दूध घेतलेलं आहे आणि पातोळी एक काढून दाखवते तुम्हाला. आता इथे मी पातोळी आहे ती कट करून दाखवते तुम्हाला. मस्त असं सारण ह्याच्यामध्ये भारी दिसते. कलर बघा काय सुरेख आलाय अगदी.
वरून तुपाची धार सोडायची, मस्त असं घरगुती तूप, आणि सर्व करायचं. मस्त गरमागरम patolya तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.